नमस्कार मित्रांनो, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे मंत्री छगन भुजबळ यांची पाठराखण करण्यासाठी खुद्द उपमुख्यमंत्री फडणवीस मैदानात उतरले असून फडणवीसांनी विरोधकांना चांगलेच खडेबोल सुनावले आहे. दरम्यान राज्यात आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवरती आला असून मराठा समाज आरक्षणासाठी आक्रमक झाला आहे, तर दुसरीकडे धनगर आणि ओबीसी समाजही रस्त्यावरती उतरल्याचं पाहायला मिळत आहे. यामध्येच मराठा आंदोलक जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा समाजानं आरक्षणाची मागणी करत राज्य सरकारला पंचवीस डिसेंबरपर्यंतची मुदत दिली आहे. दुसरीकडे मराठा समाजाला देण्यात येणाऱ्या कुणबी प्रमाणपत्रावर आक्षेप घेत ओबीसी नेत्यांनी महाएल्गार मेळावा घेण्यास सुरुवात केली आहे आणि याचं नेतृत्व सरकारमधील मंत्री असणारे छगन भुजबळ करत असून भुजबळ सातत्याने मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलताना दिसत आहे. त्यामुळे भुजबळ यांच्यावरती टीकेची झोड उठवण्यात येत असून भुजबळ यांच्यावरती अनेक आरोप करण्यात येत आहे. एवढंच नाही तर भुजबळांना आत्ताच ओबीसी आठवले का, ते कधीपासून ओबीसीचे नेते झाले अशी टीका देखील करण्यात येत आहे. मात्र भुजबळांवरील याच टीकेला आता फडणवीस यांनी उत्तर देत फडणवीसांनी भुजबळांची पाठराखण केली आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना फडणवीस म्हणाले, भुजबळ साहेब आमचे नेते आहेत. खरं तर छगन भुजबळ मी आमदार व्हायच्या आधीपासून ओबीसींचा विषय मांडतात, त्यामुळे त्यांनी काल आणि आज ओबीसींचा विषय हातात घेतला असेल असं मला वाटत नाही. एवढंच नाही तर भुजबळ भाजपची स्क्रिप्ट वाचतात असं म्हणणं अत्यंत चुकीचं आहे. भुजबळ साहेब मोठे आहेत, त्यांचा राजकीय आणि सामाजिक अभ्यास आहे आणि त्यामुळे ते बोलतात. खरं तर त्यांची शैली आहे, पद्धत आहे, त्या पद्धतीत ते बोलतात, त्यात काही गैर नाही. प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. एवढंच नाही तर कोणीही कोणाला रोखू शकत नाही, सगळ्यांना आपापलं मत मांडण्याचा अधिकार आहे, ते त्यांची बाजू मांडू शकतात असं म्हणत फडणवीसांनी भुजबळांची पाठराखण केली आहे. दरम्यान राज्यात सध्या ओबीसी आणि मराठा यांच्यात आरक्षणाच्या मुद्द्यावरून संघर्ष सुरू असल्याचं दिसून येत आहे. मराठा उपोषणकर्ते जरांगे पाटील आपल्या भाषणातून सातत्यानं ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्यावरती जोरदार हल्लाबोल करत आहे, तर छगन भुजबळ ही जरांगेंवर प्रखर शब्दात टीका करताना त्यांची खिल्ली उडवताना दिसत आहे. त्यामुळे मराठा समाजाकडून छगन भुजबळ यांना विरोध केला जात आहे, तर ओबीसी बांधवही जरांगे पाटलांच्या ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीला विरोध करत रस्त्यावरती उतरले आहेत.